वंदे मातरम. सद्गुरू शांतीदास महाराज यांना नमन करतो. आमचे गुरुवर्य बंडातात्या आणि राजीवभाई दीक्षित यांना नमन करतो. मी आल्या आल्या इथे एक बोर्ड वाचला, स्वदेशी मेला म्हणून. स्वदेशी का मेला माहिती का? विदेशी आपल्या घरात आला म्हणून. हां, एक लक्षात ठेवा, आपण कधीच चुकत नाही अशा दोन वस्तू वापरायला, एक दंतमंजन आणि दुसरी साबण, बरोबर आहे ना? आणि डोक्याचं तेल एक. थोडक्यात आपण कधीच चुकत नाही वापरायला. फक्त तेवढं जरी खरेदी केलं ना आपण, तर भारत देश सगळ्या देशात जगात श्रीमंत होऊन जाईल. आणि स्वदेशीचा अर्थ काय लक्षात ठेवा, जी वस्तू आपल्या घरात पिकते ना, ती जर शेजाऱ्याकडनं खरेदी केली तर विदेशी झाली ती. आणि जी वस्तू आपल्या शेजारी पिकते ती पलीकडच्या गल्लीतनं खरेदी केली तरी ती विदेशी होते. आणि जी वस्तू आपल्या देशामध्ये तयार होत नाही ती शेजारच्या देशातनं घेतली तर ती स्वदेशी वस्तू असते. एक लक्षात ठेवा, हे कार्यकर्त्यांना काही म्हणजे हे जगायसाठी धडपडत नाहीत. आपल्यापर्यंत विषमुक्त शेती केलेले जे उत्पादन आहेत आणि घरी बनवलेले उत्पादन आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळे स्टॉल लावले जातात. ह्यांना काय विकायला त्यांची स्वतःची गावं नाहीत का? प्रत्येक ठिकाणी खपतात वस्तू ह्या, पण आपल्याला ते माहिती करण्यासाठी इथपर्यंत पोहोचतात ते एवढ्या लांबून लोक. मगाशी सांगितलं त्यांनी की एक तरी वस्तू जाताना खरेदी करा, पण मला वाटतं एक तरी वस्तू नाही, जेवढे तुमच्या खिशात पैसे असतील ना ते सगळे संपून जायत ना जाताना. हां, कारण ह्यातनं चुकीचं काहीच नाही, सगळं फायद्याचंच आहे आपल्या गोष्टी. आम्ही तर आल्या आल्या संपल्यावर आमच्या गल्ल्यातले पैसे सगळे, हां, अगोदरच ते भवानी करून टाकले आम्ही येताना. हां, तर एक लक्षात ठेवा, स्वदेशीच्याच वस्तू खरेदी का करायच्या? कारण परदेशातून इंग्रज व्यापारी म्हणून आले आपल्या इथं, 150 वर्ष राज्य करून गेले. बऱ्याच लोकांनी हेच केलं आणि व्यापारातनं सगळं घडतंय. आपण जे खातो पितो, काय खरेदी करतो, त्यातनं सगळा देश चालत असतो. त्याच्यामुळं इथून पुढे लक्षात ठेवा की जितकं शक्य होईल आपल्याच्याने ते स्वदेशीच वस्तू खरेदी करा. अजून एक आता ह्यांनी मगाशी नाव घेतलं की दवा ना खाना, दवा ना खाना. सगळीकडे आपण बोर्ड वाचतो दवाखाना म्हणून, पण आता एक शब्द यायला लागला की दवा ना खाना म्हणून, तर ते खरंच आहे. आम्ही अनुभवतोय, आता जवळजवळ 20 वर्ष झालं आम्ही चिकित्सा करतोय. आपल्याकडे सगळीकडे सांगितलं जातं की डायबिटीस, BP, दमा, थायरॉइड, HIV असले आजार झाले, दमा झाला तर डॉक्टर सांगतात की आयुष्यभर गोळी खा, मरेपर्यंत गोळ्या खा, मेल्यानंतर पण सरनाव टाका नाही तर कावळा घास शेवत नाही, एवढी भीती घातली जाते. पण आमचा 20 वर्षातला अनुभव आहे की दुनियातल्या एकाही माणसाला आयुष्यभर औषधं खायची गरज नाही आणि आम्ही ते यशस्वी करून दाखवले.
आपल्या इथं यांनी तर 500 बेडचा उल्लेख केला आहे, पण आम्ही तिथं 5000 बेड टाकू शकतो, एवढी मोठी बिल्डिंग बांधलेली आहे तिथं, लक्षात ठेवा. हां, ते म्हणजे मल्टीपर्पज हॉल आहे. कसं आहे, कोरोना काळात बघितलं आपण, वरांड्यात पण माणसं टाकली होती, झाडाखाली पण बांधाव पण कुठं पण माणसं पडायची, तसा हॉल बांधलेला आहे तो. नुसते बेड म्हणले तर 500 बेड, आणि तुम्ही मल्टीपर्पज हॉल म्हणलं तर 2500 5000 माणसं पण ॲडमिट करू शकतो, असं सोय केलेली तिथं. आम्ही खरोखरच औषधं न देता माणसं बरी करतो. आम्ही 20 वर्ष झालं राजूभाईंचा जसं आमचा संपर्क झाला तेव्हा माझं रासायनिक खताचं दुकान होतं स्वतःचं, मला दररोज एक ट्रक लागायचं विकायला. राजूभाईंच्या एका व्याख्यानामध्ये मी दुकान बंद करून टाकलं लगेचच, आणि जरशा होत्या ते देऊन टाकल्या आणि देशी गाय आणल्या. मग परत तेव्हापासून म्हणजे त्यावेळेस माझ्याकडं ना लाखात खेळत होतो मी, खरेदी रासायनिक खताचं दुकान म्हणलं, आणि दुकान बंद केलं की एवढा कर्जबाजारी झालो ना प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे सावकाराचं कर्ज 15 लाख रुपये झालं, एवढी परिस्थिती वाढली. मला जमीन विकायला लागली, सगळं झालं. पण त्याच्यानंतर मग राजूभाईंना सांगितलं ना आम्ही, म्हणलं असं असं झालंय, ते काय भानगड, आता कसं करायचं, गाव आदर्श बनवण्यासाठी आम्ही धडपडलो 7 वर्ष, गावाची गटरी काढा, कुठं काय करा, ते पण केलं. मग राजूभाई म्हणले गायची कास धरा, फक्त गायला विसरू नका, सगळं नीट होतंय. मग त्यांनी आम्हाला शिकवलं स्वदेशी चिकित्सा कशी करायची. आणि तेव्हापासून जे ग्रीप घेतले ना, आता खरोखरच म्हणजे अहंकार नाही, पण संपूर्ण भारत देशामध्ये एवढं पंचकर्म सेंटर मोठं कुठंच नाही भारतामध्ये अख्ख्या. तिथं आलेल्या एकाही माणसाला किडनी बदलायला लागत नाही, डायलिसिस करायला लागत नाही, शुगर बीपीच्या गोळ्या आयुष्यभर खायची गरज नाही, 100% हार्टचं ब्लॉकेज झालं तरी बायपास सर्जरी करायला लागत नाही. अपंग मुलं जेवढी येतात ती सगळीच्या सगळी आम्ही चालायला होतो, बोलायला होतो, सगळ्या गोष्टी यशस्वी झाल्या तिथं. हे कशामुळे झालं? फक्त देशी गायमुळं. आणि शेतकरी मला वाटते सगळे इथं जमलेले आहेत. मी तुम्हाला शेतकऱ्यांना अजून एक सांगतो थोडक्यात, तुम्हाला जर शेती वाचवायची असली ना तर सगळ्यात पहिल्यांदा देशी गाय आणा आणि दुसरी निर्गुंडी आणा आपल्या शेतामध्ये. निर्गुंडीचा बांध तयार करायचा पूर्णपणे शेतीला. निर्गुडीच्या आता पावसाळ्यामध्ये लाकडं खवली नाही एकदा, निर्गुडी आयुष्यात कधी जळत नाही एकदा लावल्यानंतर. निर्गुडीचा फायदा असा आहे की 25 फुटापर्यंत टेम्परेचर वाढू देत नाही शेतामधलं ते, तेव्हा आपलं 50% 60% पाणी वाचतं शेतातलं. मी करतोय म्हणून सांगतो तुम्हाला, मी 50-60% पाणी वाचतंय. ऑक्सिजन सोडत असल्यामुळे निर्गुडीचं काय होतं, पिकावरचा रोग यायचा पूर्ण बंद होतो आणि कितीही मोठं वादळ आलं तरी आपल्या पिकाचा एकही मोड खाली कोसळत नाही. एवढा मोठा फायदा आहे त्याचा. आणि सगळ्यात जास्त आपली शेतकऱ्यांची भांडणं कशावरून असते कोर्टामध्ये? बांधटोकारण्यावरून. शेजाऱ्याचं अख्खं कुटुंब जरी रावलं ना तर आपल्या बांधाचा एक इंच सुद्धा टोकरू शकत नाही, एवढी निर्गुडी मजबूत आहे, लक्षात ठेवा. हां, त्यामुळे निर्गुडीचं कुंपण करा आवर्जून, एकदा लावल्यानंतर त्याला आयुष्यात कधीच परत पाणी द्यायला लागत नाही ते, आणि मरत पण नाही कधीच निर्गुडी. खूप मोठे फायदे आहेत त्याचे. आणि गाईमुळे तर शेती वाचते, आता सगळ्यांना माहिती झाले. फक्त तुम्हाला मला एक सांगायचं आहे, म्हणजे आता असं बियाणं तयार केलं जातं की वांजुटं बियाणं म्हणतो आपण त्याला. आपण या मकाचं बियाणं आणून लावलं शेतामध्ये, कणीस आलं, त्या कणसाचं बी लावलं तर उगवतच नाही परत आपल्याकडे ते वांजुटं बियाणं. आणि त्याच्यामुळं आपल्याकडं खरोखर तसं घडायला लागलं की आता जन्माला यायचं पण प्रमाण म्हणजे बऱ्याच सगळं इन्फर्टिलिटी केसेस वाढायला लागले केसेस. तर आता आवर्जून सांगतो सगळ्यांना मी जाताना, ज्यांना जमीन नाही त्यांनी पण जाताना बियाणं घेऊन जावं इथनं, आणि कुंडीतली सगळी शोची रोपं काढून टाका आणि त्याच्यामध्ये हे बियाणं लावा. भेंडीचं लावा, गवारीचं लावा, टोमॅटोचं लावा, जेवढी काय तुम्ही बितनं बी घेऊन जासाल तेवढे सगळे बी लावा. कारण आमच्या मंडळींनी ते प्रयोग केला तिथं घरी. आमच्याकडे आता 15 एकर शेती, तरी पण शेतात आम्ही 100 लोकांचा स्वयंपाक दररोज करायला लागतो ना, सगळं भाजीपाला पिकवलाय. पण लोकांना दाखवण्यासाठी मंडळींनी कुंडीमध्ये भाजीपाला पिकवलाय. बरेच लोक शहरातले येतात ना, ते म्हणतात आमच्याकडे शेतीच नाही आणि आम्ही कसं काय पिकवायचं. मग ते दाखवले त्यांना की तुम्ही कुंडीमध्ये करा, कमीत कमी 60-70% तरी तुम्हाला ऑर्गॅनिक खायला मिळेल ना. आणि त्याला कुंडीमध्ये खत काय घालायचे माहिती आहे का? आपण जी फळं भाज्या पालेभाज्या काय खातो ना, ते निवडलेले जे टरपाली निघतात ना, तीच मिक्सरमधनं काढून त्या कुंडीत टाकायची. त्याला वेगळा खत आणायची गरज नाही काय सुद्धा. झिरो बजेट फार्मिंग म्हणतात ना आपल्याकडे, सुभाष पाळेकरांचं होतं त्या बोर्डवर लिहिलेलं नाव, खूप चांगलं शिकवतात ते. म्हणजे अतिशय तज्ज्ञ माणूस सेंद्रिय शेतीतलं सुभाष पाळेकरांचं आम्ही ऐकलं बऱ्याच वेळा. तर हे आपल्याला करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्याला जे काय करायचं ते सगळं करायचं आहे, जे पण काय करायचं असेल ते. मग आनंदी जीवन जगायला काय लागतं? मूलभूत गरजा काय आहेत आपल्या? अन्न, वस्त्र, निवारा आणि एक मोबाईल. ह्याच्या पलीकडे काय आहे? हां, बरोबर आहे ना. आणि अन्न, वस्त्र, निवारण, मोबाईल नसेल असं कोण मला नाही वाटत इथं असेल म्हणून. त्याच्यामुळं खपलं नाही खपलं तरी काळजी करू नका, आपण सगळ्यात श्रीमंत माणसं आहे, कारण आपण निरोगी माणसं आहे. हां, ज्यांना सगळ्यात जास्त मोठे रोग असतात ना, ते सगळ्यात मोठी दरिद्रीत लक्षात ठेवा. पैशात श्रीमंती मोजायची नसते, आरोग्यामध्ये श्रीमंती मोजायची असते, हे नीट लक्षात ठेवा. कारण ज्यांच्याकडे पैसा आहे ते, आता उघड मी तुम्हाला बोलतो, अंबानी कुटुंब किती मोठं आहे आपल्या भारत देशामध्ये, आणि त्यांच्या त्या नातूला आजार झालाय भस्मक नावाचा रोग, किती पण खाल्लं तर पोटच भरत नाही. आणि त्याचा किती सोपा उपाय, नुसतं रोज ताक पिलं ना गायचं तरी पण भस्मक निघून जातोय. हां, आणि नुसती काकडी खाल्ली तरी भस्मक बरा होतोय. आणि इथं डॉक्टर सांगतात की ह्याला दुनियात उपचारच नाही, त्याला स्टेरॉइड चालू करून टाकले. म्हणजे पैसा पण माणसाला योग्य ठिकाणी पोहोचून देत नाही, लक्षात ठेवा, असं पण आहे अवस्था. त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा कुटुंबासाठी वेळ द्या आणि नंतर शेजाऱ्यासाठी वेळ द्या. कारण आपलं जर घर पेटलं ना तर सगळ्यात पहिल्यांदा शेजारीच येतो विझवायला, लांबचं कोणी येत नाही, हे नीट लक्षात ठेवा. की सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जास्त मदत करायची असली तर कुटुंबाला करा, त्याच्यानंतर शेजाऱ्यांना मदत करा. दानधर्म करायला कुठं मंदिरात जायची गरज नाही, मंदिरात भरपूर पैसा देव सगळ्या दुनियाला देतो, मंदिराला काय गरज आहे द्यायची आपल्याला. अशा बऱ्याच गोष्टी सांगायला आता अख्खी रात्र पुरायची नाही आपल्याला, पण अजून व्याख्या ते बोलायचे आहेत. माझं एकच सांगणं आहे की जाताना सगळ्यांनी खरेदी केल्याशिवाय जाऊ नका. जरी तुमच्याकडे पैसे नसले तर उधार घेऊन जावा, मी सांगतो द्यायला, पण घेऊन जावा. ठीक आहे. रामकृष्ण हरी.